कथा सुरू करण्याआधी सर्वांना एक विनंती आहे की आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन आणि छान व्हिडिओ पाहत राहा. आर्यनला सकाळी जाग आली तसं तो उठून बसला. रात्री ड्रिंक जास्त केल्यामुळे त्याचं डोकं ठणठणत होतं. त्याची नजर रूमवर गेली. सगळी रूम अस्ताव्यस्त झाली होती. त्याने सर्व्हंटला हाक मारली. Yes sir. ही रूम क्लीन करून घे आणि माझ्यासाठी लिंबूपाणी घेऊन ये. आर्यन म्हणाला. हो सर. सर्व्हंट लिंबूपाणी आणायला निघून गेला. आर्यन डोकं गच्च धरून बसला होता. त्याचा मेंदू ठणकत होता. सर्व्हंटने लिंबूपाणी आणून दिलं तसं त्याने ग्लास ओठांना लावला. लिंबूपाणी प्यायल्यावर त्याला बरं वाटलं. तनू मॅडम कुठायत? मॅडम ऑफिसला गेल्यात. सर्व्हंट म्हणाला. ओके. तू आवरून घे. आर्यन शांतपणे म्हणाला. सर्व्हंटला इन्स्ट्रक्शन देऊन तो आवरायला निघून गेला. सकाळी लेट जाग आल्यामुळे आर्यनला ऑफिसला जायला तसा लेटच झाला होता. तो आला तेव्हा तनू तिच्या डेस्कवर बसून काम करत होती. तो आलेला पाहताच ती त्याच्या केबिनमध्ये निघून आली. May I come in sir? तिने फॉर्मली विचारले. Yes come in Tanu. तो म्हणाला. सर, हे आजच्या दिवसाचं शेड्यूल. दुपारी एक वाजता तुमची मिस्टर कुकरेजा आणि खन्ना यांच्यासोबत व्हिडिओ कॉन्फरन्स आहे. कॉन्फरन्स हॉल रेडी आहे. या आहेत त्या कामाबाबतच्या नोट्स आणि ही फाईल. तनू फाईल डेस्कवर ठेवत म्हणाली. ओके. मिस्टर लेले अँड सन्सचा मेल आलाय जो मी तुम्हाला फॉरवर्ड केलाय. संध्याकाळी मिस्टर रहिजा सोबत तुमचं डिनर प्लॅनिंग आहे. तनू तनू त्याला डिटेलमध्ये सांगू लागली. ओके. या बिझी शेड्यूलमध्ये माझ्या वाईफसाठी थोडा टाईम राहतोय की नाही? आर्यन तिच्यावर नजर रोखत म्हणाला. सर, आपण कामाचं आहे तेवढं बोलू. ती विषय टाळत म्हणाली. काल रात्री आर्यन तिच्यासोबत जे वागला ते तिला बिलकुल पटलं नव्हतं. Oh come on Tanu. I am sorry. काल जरा जास्त ड्रिंक झाली होती सो तुमच्यासाठी हे सगळं नॉर्मल असेल. पण माझ्यासाठी नाहीये. तुमचं काही काम असेल तर सांगा मी थांबते. नाहीतर बरीच कामं पेंडिंग आहेत ती करायची आहेत मला. तनू त्याच्याकडे न पाहता म्हणाली. कामं माझ्यापेक्षा महत्त्वाची आहेत का तनू? हो. जसं तुम्हाला राग आणि ड्रिंक आमच्यापेक्षा जास्त महत्त्वाचं आहे तसंच. तू खूप जास्त बोलतेस असं नाही वाटत तुला? मी योग्य तेच बोलतेय सर. मी येते. तनू केबिनबाहेर निघून गेली. यार तनू, किती रागावतेस? मला नाही आवडत माझ्याशी असं कुणी बोललेलं. तसंही तू आहेसच वेगळी म्हणा, पण तरीही नको वाटतं. आर्यन स्वतःशीच म्हणाला आणि कामाला लागला. दुपारी तीनच्या सुमारास त्याची कार एका अलिशान अपार्टमेंटबाहेर येऊन थांबली. तिने कार पार्क केली आणि लिफ्टने तेराव्या फ्लोअरला जाऊ लागली. तिने फ्लॅट नंबर एकशे तीसवरची बेल प्रेस केली. पाचेक मिनिटांत फ्लॅटचा दरवाजा उघडण्यात आला. हे स्वीटहार्ट. ती व्यक्ती स्माईल करत म्हणाली. तिने त्याला बाजूला ढकललं आणि आत निघून आली. स्वीटहार्ट माय फूट. मी तुला त्याला उडवायला सांगितलं होतं. तू तर माझा पण गेम करायला निघालास. ती त्याच्यावर नजर रोखत म्हणाली. लिसन समायरा, मला खरंच माहीत नव्हतं की तेव्हा कारमध्ये तूही आहेस. माझ्या माणसांनी सांगितलं होतं की सर्वेश एकटाच बाहेर पडलाय. तू सोबत आहेस माहीत असतं तर मी ॲक्सिडेंट घडवून आणला असता तो. तो म्हणाला. राजीव, माझ्याशी डबल गेम खेळायचा प्रयत्न करू नकोस. समायरा राजीवला म्हणाली. Please trust me Samaira, मला खरंच माहीत नव्हतं तू गाडीत आहेस. तू जान आहेस माझी. माझं तुझ्यावर किती प्रेम आहे माहीत नाहीये का तुला? हो म्हणून तर मी शुद्धीवर आल्याचं समजल्यावरही तू मला कॉन्टॅक्ट केलं नाहीस. समायरा म्हणाली. तो आर्यन इंडियात परत आलाय समजलं म्हणून नाही कॉन्टॅक्ट केला. एकतर आपलं प्लॅनिंग सक्सेसफुल झालं नाही म्हणून टेन्शनमध्ये होतो. तो सर्वेश हॉस्पिटलला असताना त्याला उडवायचा बराच प्रयत्न केला पण टाईट सिक्युरिटी होती. त्यात आता तर त्याला सिंगापूरला हलवलंय. कसं करणार आहोत आपण? राजीव म्हणाला. आता या आर्यनला संपवावं लागेल. जाम फडफड करायला लागलाय तो. त्याला जर समजलं ना या सगळ्यामागे मी आहे तर तो सोडणार नाही. त्याला काही करून मार्गाला लावलं पाहिजे. घरातल्या घरात काही करता येतं का बघ. ते पॉइझन त्याला आणि शेकव एखाद्या नोकरावर. राजीव, एवढं सोपं वाटतं तुला ते? उद्या काही झालं तर माझी मान अडकेल. तू फक्त इथे राहून बोल रे. तुझ्यासाठी करत आलोय मी हे सगळं राजू. तुला आर्यनला धडा शिकवायचा होता म्हणून मी हे सगळं केलं. तू वापर करतोस माझा राजीव. समायरा, नाही सोना, मी हे आपल्यासाठी करतोय. ही प्रॉपर्टी मिळाली की आपण इथून निघून जाऊ. मस्त ऐश करू मेरी जान. पण त्यासाठी या देसाईंना संपवलं पाहिजे. यांच्यामुळे माझ्या बापाने सुसाईड केली. एवढ्या एवढ्या स्वस्तात सोडत नसतो मी. राजीव चिडून म्हणाला. करूया आपण काहीतरी. पण तू मला क्रॉस करायला गेलास तर परिणाम वाईट होतील लक्षात ठेव. समायरा राजीवला वॉर्निंग देत म्हणाली आणि आल्या पावली परत निघून गेली. तनू नीट बोलत नसल्यामुळे आर्यन अपसेट होता. ती कामाव्यतिरिक्त त्याच्याशी एक शब्दही बोलत नव्हती. संध्याकाळी कामावरून तनू घरी निघून आली. आर्यनने पटकन काम आवरलं आणि घरी आला. डिनरला जायला अजून उशीर होता. आल्या आल्या तो रूममध्ये गेला आणि फ्रेश होऊन तनूला भेटायला तिच्या रूममध्ये आला. तनू फ्रेश होऊन बेडवर पडून मोबाईल पाहत होती. आर्यन तिच्या शेजारी बसला आणि आणि त्याने तिला मिठीत ओढलं. आर्यनने हळुवारपणे तिला हाक मारली, तुम्ही इकडे. तनू पटकन उठून बसली. अरे असं दचकतेस काय? मी तुला भेटायला आलोय. आज दिवसभरात माझ्याशी नीट बोलली पण नाहीस तू. तो तिला मिठीत जखडत म्हणाला. सोडा मला. मला तुमच्याशी बोलायचं नाही. तनू त्याच्या मिठीतून सुटण्याचा प्रयत्न करत म्हणाली. पण मला बोलायचंय. सॉरी, काल जास्त ड्रिंक केली होती. त्यात समोर तू आल्यावर काय होणार ना माझं? तो तिला समजवत म्हणाला. एवढी ड्रिंक करू नये ना मग? प्लीज ड्रिंक केल्यावर माझ्याजवळ येऊ नका. तनू रागवत म्हणाली. अरे त्यात काय एवढं? तुमच्यासाठी नसेल पण माझ्यासाठी बरंच काही आहे. मला नाही आवडत ड्रिंक करून जवळ घेतलेलं. एकतर तुम्ही विनाकारण घरी येऊन सगळ्याची तोडफोड केलीत. मान्य आहे की काहीतरी मेजर प्रॉब्लेम असेल. पण कुठलाही प्रॉब्लेम तोडफोड करून सुटत नाही ना? अहो मॉम किती हायपर झाल्या होत्या. त्यांची तब्येत बिघडली असती तर? तुम्ही तुमच्या रागापलीकडे कुणाचाच विचार करत नाही अहो. तनू त्याला समजावत म्हणाली. I know मी चुकलो. पण सवय आहे ना. ती लगेच थोडी जाणार आहे. थोडा टाईम तो जरुरी है ना? घ्या मग तो टाईम आणि सावरा स्वतःला. मी जाते मला काम आहेत. तनू तनू जायला उठली तसं त्याने तिला जवळ घेतलं. तनू रागवू नको. तुझ्या आर्यनला राग काढायला जमत नाही. नाही जमत तर राहू द्या. मी कुठे तुम्हाला जबरदस्ती केलीय मिस्टर आर्यन. बाकी सगळं करता ना तसंच. तनू प्लीज हा राग जाऊ दे ना आता प्लीज. ही पनिशमेंट आहे तुम्हाला. मी नाही बोलणार तुमच्याशी. तनू तनूने त्याला बाजूला ढकललं आणि ती बाहेर निघून गेली. तनू यार कसं मनवायचं तुला? आर्यन वैतागत विचार करू लागला. रात्री डिनर आवरून आर्यन घरी निघून आला. तनू अजूनही नाराज असल्यामुळे आज काहीही करून तिला मनवायचं मनवायचं असं त्याने फिक्स ठरवलं होतं. त्याने रूममध्ये येऊन बाथ घेतला आणि तनूच्या रूमकडे जायला निघाला. रात्रीचे अकरा वाजल्यामुळे घरात एकदम सामसूम होतं. कुणी डिस्टर्ब करायला यायचा प्रश्न नव्हता. कारण आज समायरा पण बाहेर गेली होती. आर्यन तनूच्या रूममध्ये आला तेव्हा ती कुणाशी तरी फोनवर बोलत होती. आर्यनने तिला मागून मिठीत घेतलं. वहिनी मी तुझ्याशी उद्या बोलते. तनू तिच्या वहिनीला म्हणाली. तिने कॉल कट केला आणि एक कटाक्ष आर्यनवर टाकला. सोडा मला. ती शांत आवाजात म्हणाली. नाही. आधी तू माझ्याशी नेहमीसारखं बोल तरच सोडणार. आर्यन तिला म्हणाला. मी तुमच्यावर रागावलेय. ती मान फिरवत म्हणाली. बस ना आता. राग किती मनात तेच धरून ठेवते. काल जरा जास्त ड्रिंक केली गेली त्यात काय? सोड ना तो विषय प्लीज. कशावरून? परत तुम्ही असं वागणार नाही. अहो असं वागून तुम्हाला आणि घरच्यांना सगळ्यांनाच त्रास होतो. कधी समजून घेणार हे? आता आता समजून घेतो. पण तू प्रेमाने समजून तर सांग. आर्यन म्हणाला. अहो नको ना. ती मान खाली घालत म्हणाली. उद्या आपण शॉपिंगला जाऊ. परवा सकाळी गोव्याची फ्लाईट आहे. गोव्यात मस्त एन्जॉय करू. आपल्याला स्पेशल कॉटेज बुक केलंय मी. फक्त तू आणि मी. आर्यन तिला म्हणाला. अहो घरी काय सांगायचं? मी कामाला जातो सांगेल. आणि तू तुझ्या फ्रेंडकडे. कारण हजार कारण हजार असतात पण मला कुठलंच कारण देऊ नको. कारण हजार असतात पण मला कुठलंच कारण देऊ नको. मला माझ्या तनूच्या मिठीत स्वतःला विसरायचंय. पण मी तुमच्यावर रागावले त्याचं काय? तो राग मी गोव्यात गेल्यावर नक्कीच काढेल. मला आपल्या दोघांचे स्पेशल मोमेंट कॅप्चर करायचेत. आर्यन एकटक हरवत म्हणाला. मी तर मुंबई सोडून कधीच कुठे गेले नाही. गेल्यावेळेस हैदराबादला गेले होते तेवढंच. आता जाऊया ना आपण. तू म्हणशील तिथे जाऊया. तुला माहितीये तनू, मला पण वाटतं आपली छोटीशी फॅमिली असावी. ज्यात तू आणि मी आणि आपली छोटी प्रिन्सेस असावी. मी.
मी तिचे इतके लाड करेल की बस्स. ती तुझ्यासारखी गोड असावी. आर्यन तनूकडे पाहत म्हणाला. त्याच्या नजरेतील भाव पाहून तिचंही मन भरून आलं. किती आणि काय काय त्याने त्याच्या मनात दडून ठेवलं होतं. कशावरून प्रिन्सेस होणार? कारण मला माझ्यासारखा मुलगा कुठल्याही आईवडिलांना होवो असं नाही वाटत. तो डोळ्यात पाणी आणत म्हणाला. अहो काही काय बोलता? तुम्ही खरंच खूप चांगले आहात. काही वेळा माणूस परिस्थितीनुसार घडतो. तुमचंही तसंच झालं. सगळा दोष तुमच्या एकट्याचाच नाही, काही परिस्थितीचाही आहे. पण यापुढे सगळं ठीक होईल. I know तू जे माझ्या सोबत आहेस. तनू, मगाशी मी आलो तेव्हा वहिनीसोबत काही सिरियस बोलत होतीस का? सिरियस असं नाही, पण काही झालंय का? तू मला बिनधास्तपणे सांगू शकतेस. तसं नाही हो. बाबांच्या मेडिसिनला पैसे लागतात ना, ते पाठवायचे होते. आजकाल आजकाल त्यांची तब्येत वरचेवर बिघडत असते. आई आणि दादा तर लक्ष देत नाहीत. वहिनी जमेल तेवढं करते. पण पण तीही आता प्रेग्नंट आहे. कसं होणार बाबांचं? काय होतंय बाबांना? पॅरालिसिस झालाय ना त्यांना. अंथरुणावरच असतात. त्यात माझी काळजी करत बसतात. आई, दादाने मला घराबाहेर काढलं ते पटलं नाहीये त्यांना. लेकीच्या पैशावर जगायला लागतं म्हणून कोसत असतात स्वतःला. पण मी त्यांचीच आहे ना? असं का वाटून घेतात मग ते? मला त्यांना भेटायचं असतं पण दादा ओरडतो म्हणून मी कमी जाते. मी आपण त्यांना दुसरीकडे शिफ्ट करूया का? त्यांच्या ट्रीटमेंटचं मी पाहून घेतो. नाही नको. तनू, ते माझे कुणी नाहीयेत का? एकदा हे लग्न सगळ्यांसमोर डिक्लेअर केलं की मग तर काहीच प्रॉब्लेम उरणार नाही. फक्त काही दिवस दे मला. हो, गोव्यावरून परत आल्यावर आपण त्यांना शिफ्ट करू. तू नाही म्हणणार नाहीयेस. आर्यन तिला जवळ घेत म्हणाला. तू असं विश्वासाने माझ्या छातीवर डोकं ठेवलंस की खूप छान वाटतं तनू. असं वाटतं कुणीतरी आहे ज्याचा माझ्यावर विश्वास आहे. त्याच्यासाठी मी मायेने राहतो. आर्यन, आज तुम्ही इतके हळवे का झालाय? कुणी काही बोललंय का तुम्हाला? ती त्याचा चेहरा ओंजळीने घेत म्हणाली.
माझा खूप विश्वास आहे तुमच्यावर. सगळं काही ठीक होणार आहे. नका काळजी करू. ती त्याला समजवत म्हणाली. तसं त्याने स्माईल दिली. दोघे बोलत असताना तनूच्या रूम डोअरवर नॉक झालं. शीट यार, आता कोण आलं? आर्यन वैतागत म्हणाला. तुम्ही प्लीज रूममध्ये जा. मी परत येणार आहे हां. आर्यन तिला बजावत म्हणाला आणि निघून गेला. तनूने रूमचा दरवाजा उघडला. दरवाजात मॉम उभ्या होत्या. मॅडम तुम्ही? झोपला नाहीत? झोपच येत नाही तनू. आत आले तर चालेल ना? हो या ना, असं काय बोलता, तुमचंच घर आहे. तनू बाजूला होत म्हणाली. मॉम आत आल्या आणि बेडवर येऊन बसल्या. मॅम, तुमची तब्येत बरी आहे ना? हो बरी आहे. मघाशी आर्यन घरी आल्यावर मला भेटायला आला. त्याने माझी माफी मागितली. तुला सांगते, आर्यनला समजायला लागल्यापासून त्याने कधीच त्याच्या चुकीची माफी मागितली नव्हती. पण आज मागितली. हल्ली ड्रिंकचं पण प्रमाण कमी झालंय. मला माहीत नाही त्याचं नि तुझं नातं काय आहे. पण माझा आर्यन बदलतोय हे फक्त तुझ्यामुळे. मला माझा जुना आर्यन हवाय गं. मला मान्य आहे त्याच्यावर आम्ही खूप अन्याय केलाय. पण आता असं वाटतं त्याने नीट राहावं. त्याला आनंदात पाहायचंय आम्हाला. मॉम मनापासून म्हणाल्या. सगळं ठीक होईल मॅडम. सर आधीसारखे होतील. तू करशील ना मदत मला? आमच्यात आधी खूप चांगलं बॉन्ड होता. आता बोलणंही होत नाही. मिस करतेय मी माझ्या मुलाला. मॉम भावूक होत म्हणाल्या. मॅम, आपण सगळं ठीक करू. तनू त्यांना धीर देत म्हणाली. दोघीजणी बराच वेळ बोलत होत्या. मॉम तनूला आर्यनचे चार किस्से सांगत होत्या आणि दोघी खळखळून हसत होत्या. मॉमचं बोलणं ऐकून आर्यनच्या डोळ्यात पाणी आलं. आपण किती चुका केल्यात याची जाणीव त्याला झाली. तो आतल्या रूममध्ये बसून दोघींचं बोलणं ऐकत होता. थोड्या वेळात मॉम झोपायला निघून गेल्या.